एक मुलगा फेसबुकवर जुने फ्रेंड्स सर्च करत होता. त्याच्या फ्रेंडलिस्टमध्ये त्याला मित्रांशिवाय कोणीच अनोळखी व्यक्ती नव्हती. शिवाय एखाद दोन सोडून आणि मुली तीन चार आणि त्यातही फॅमिली मेंबर्स आणि कॉलनीतील त्याच्यासोबत, पण जास्त चॅटिंग नाही करायचा. जुने मित्र सर्च करता करता त्याला अंजली नावाची एक मुलगी दिसली व त्याच्या मनात अचानक असं वाटले की अनोळखी आहे पण हिला रिक्वेस्ट पाठवावी. तो फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो आणि नंतर असा विचार पण नाही केला की अनोळखी मग आपण रिक्वेस्ट का पाठवली. तो जुन्या प्रेमभंगातून बाहेर पडून खूप दिवसानंतर खुश दिसत होता. त्याचे मित्र पण त्याला खुश पाहून आनंदित होते, कारण त्याला एका मुलीकडून प्रेमात धोका मिळालेला असतो. खूप व्यसन करायला लागत असतो, पण हळूहळू तो मुलीला पूर्णपणे विसरलेला असतो आणि व्यसनातून पूर्णपणे बाहेर आलेला असतो. आता फक्त करिअरकडे लक्ष द्यायचं होतं त्याला. दुसऱ्या दिवशी अंजलीला पाठवलेली फ्रेंड रिक्वेस्ट त्याने स्वीकार केली हे त्याचे नोटिफिकेशन मध्ये पाहिलं. ती ऑनलाईनच होती. त्याने तिला thank you म्हणून मेसेज केला. तिने लगेच रिप्लाय दिला. ती, व्हाय? तो, माझ्याशी मैत्री केल्याबद्दल. ती, welcome. त्या दिवशी तो तिच्याशी थोडं चॅट केलं आणि बाय नंतर असं बोलू सांगून ऑफलाईन गेला. ते दोघं पण एकाच शहरातले होते. तिसऱ्या दिवशी ते परत चॅट करू लागले. अर्धा एक तास चॅट करून तो ऑफलाईन जायचा. असा रोजचा तो त्याचा दिनक्रम सुरू झाला. एकमेकांच्या चॅटिंगमध्ये रंगून जायचे. नंतर फोनवर बोलून बोलणं सुरू झालं. मग रात्र रात्रभर ते चॅटिंग करू लागले. फोनवर बोलू लागले. अधूनमधून एकमेकांना भेटायला सुरुवात केली. ते दोघे एकमेकांचे बेस्ट फ्रेंड झाले होते. त्याने तिला आपल्या एक्स जीएफ बद्दल पूर्ण सांगितलं. ती पण एका मुलावर प्रेम करते म्हणून सांगितलं. त्याला ह्याबद्दल अशी कधीच वाईट वाटलं नाही, कारण ते फक्त बेस्ट फ्रेंड होते. पण काही दिवसानंतर त्याला असं वाटायला लागलं की तो तिच्यावर प्रेम करायला लागला. पण तो तिला हे सांगू शकत नव्हता, कारण ती दुसऱ्या मुलावर प्रेम खूप प्रेम करायची आणि त्याला पण भीती वाटायची जर मी ती नाही म्हटली तर एक मैत्रीण पण दूर जाईन म्हणून. ती त्याच्या प्रियकराबद्दल त्याला बोलत असताना त्याला आता खूप त्रास व्हायला लागला होता. ती नेहमी तिच्या प्रियकराबद्दल त्याला किस्से सांगायची आणि तो ऐकून घ्यायचा आणि त्रास सहन करून घ्यायचा. एके दिवशी तो विचार करत बसला होता. त्याला आता असं वाटायला लागलं की आपण पहिलेच खूप सहन केलंय, व्यसनातून बाहेर आलोय, आता परत नको. म्हणून तो विचार करतो की आपण हिला विसरून जायचं. मग तो तिला एक मेसेज करतो, अंजली तू माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय मैत्रीण आहे. मी तुला कधीच विसरू शकणार नाही. पण मी आता तुझ्याशी इथून पुढे कधीच बोलणार नाही. मला खूप त्रास होतोय ग. माझी एकच इच्छा आहे की तुझ्या तुला तुझ्या प्रियकराकडून सर्व सुख मिळावं आणि तू नेहमीसारखी हसत खेळत व खुश राहू. मी तुला ब्लॉक करतोय आणि प्लीज मला फोन करू नकोस. प्लीज माझ्यासाठी तरी मला कॉन्टॅक्ट करू नकोस. तुला माझी शपथ, प्लीज.
रडत रडत तो मेसेज टाईप करतो आणि तिला ब्लॉक करून टाकतो. दुसऱ्या दिवशी ती मेसेज वाचते आणि खूप परेशान होती. काय करावं तिला सुचेनाच. शेवटी ती न राहून त्याला फोन करते. पण तो फोन उचलत नाही. ती खूप ट्राय करते पण फोन उचल पण फोन उचलून त्याला शक्य नव्हतं. रिंग चालू असताना तो खूप रडत होता. पहिले तिला फोन आला की तो सगळे काम सोडून तिला फोनवर बोलायचा. खुश व्हायचा आणि आज त्याला फोन येतोय पण तो उचलत नाहीये. मग तिने त्याला मेसेज केला, तुला अचानक काय झालं? असं का करतोय तू? प्लीज एकदा फोन उचल. तो मेसेज वाचताना पुन्हा रडत बसायचा. तिने तीन चार मेसेज पाठवले पण तो रिप्लाय देत नव्हता. तिला कळलं होते की तो तिच्यावर प्रेम करायला लागला आहे. तिला पण त्याच्याशिवाय जीव लागत नव्हता. शेवटी त्याला परत मेसेज करते. प्लीज एकदाच फोन उचल. मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. मी पण तुझ्याशिवाय नाही राहू शकत रे. मी तुझ्यावर प्रेम खूप करायला लागले आहे. मी वैभववर म्हणजे तिचा प्रियकर कधीच मनापासून प्रेम करत नव्हते. प्लीज फोन उचल. I love you. Please phone उचल. असा मेसेज पाठवते. तो मेसेज वाचून रडत रडत तिला फोन करतो आणि I love you म्हणतो. ती, आधीच का नाही बोललास? तो, मला भीती वाटायची की तू नाही म्हटलंस तर तुझ्यासारखी जिवलग मैत्रीण मला गमवावी लागेल. ती, I love you. तो, I love you to. आणि पुन्हा आनंदात ते दिवस जगू लागले. मूवीला जाऊ लागले. रोज सोबत फिरू लागले. एकांतात बसून प्रेमाच्या गोष्टी करू लागले. खूप दिवस आनंदात निघू लागले. पण एका दिवशी तिने त्याला फोन केला आणि बोलू लागली, please I am sorry dear. Please मला माफ कर. मी तुझी गुन्हेगार आहे. मी तुला पण बोलायचे आणि वैभवला पण. इतक्या दिवस मी तुला धोका दिला. प्लीज मला माफ कर. मी वैभवशिवाय नाही राहू शकत. पण तुलाही दुखी नाही पाहू शकत म्हणून मी तुला खोटं बोलले. प्लीज मला माफ कर. करशील ना माफ? तो शांतच झाला. त्याच्या तोंडातून शब्दच निघत नव्हते आणि हळू आवाजात कसा तरी तो हो म्हटला. ती, मला आता तुझ्यासोबत फक्त बेस्ट फ्रेंड म्हणून राहायचंय. मला सोडून नाही जाणार ना कधीच? तो दबक्या आवाजात परत हो म्हणाला. ती खुश होऊन, चल मी तुला नंतर बोलते. बाय. तो इतका घायाळ होऊन जातो की बस. खूप रडतो एकांतात बसून सिगारेट ओढत बसतो आणि परत दारू पिणं सुरू करतो. इतकं व्यसन लागतं की स्वतःचं पूर्ण करिअर व्यसनात बुडवून टाकतो.